एक शेवटचा मुद्दा, दहशतीला घाबरायची गरज नाही.
अरे अजिबात नाही.
काही टेन्शन घेऊ नका.
आम्ही घाबरत नाही अजिबात.
मी दगडू दादांना आजही बघतो ना, त्यांच्या मनामधला शिवसैनिक मी बघितलं ना, तर मी म्हणतो अरे मी फारच कमी आहे. त्यांच्यामधला जोश बघितला ना, आणि काय घाबरायचं हो? काय घेऊन आले आयुष्यामध्ये? आम्ही घेऊन आलो होतो का? दोनदा आमच्यावरती प्राणघातक हल्ले झाले, वाचलो ना. हे माथाडी कामगार बरोबर बोलले, मी वाचून त्या जबड्यातून परत आलोय. आता मरणाची भीती नाही राहिली. म्हणून तुम्हाला कोणी धमकी देईल, तुम्हाला कोणी धमकी देईल, तुम्हाला कुणी काय बोलेल, या मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करा.
भाग्यवान आहे.
मोबाईलमध्ये रेकॉर्डर येतो माहिती आहे ना? काय काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललंय, जसं जसं राजकीय नेत्यांचं साताऱ्यामध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यानो, मावळ्यानो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या गाडीत दम नसेल तर सांग, आम्ही तिकडे येतो. धमकी काय देतोस?